सो आता केंद्रामध्ये दर्शन वगैरे झालं आणि क्रिस्टल पण घेतलं, कारण की आम्ही गेल्या वेळेस आलतो ना, तर तेव्हा घ्यायचं होतं, पण तेव्हा नाही घेणं झालं. तर आत्ता क्रिस्टल घ्यायचं. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता माझे 2-3 दिवस ब्लॉग्स नाही देणार आहे, कारण की मी शूट करून ठेवलेले आहे, बट एडिट करणं नाही होत आहे, कारण की मी आत्ताच लग्नाला गेलते, तर 2 दिवस झालं आले. आणि मेन म्हणजे माझी तब्येत सध्या मला खूप सर्दी झालेली आहे. सर्दी, डोकं पूर्ण म्हणजे कणकणी आली ती. तर आत्ता मी चालले त्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये. माझ्याकडे व्हिडिओज आहेत, पण मी एडिट नाही करू शकले, कारण की माझ्याकडे अजून खूप जास्त काम पडलेलं आहे. मी एकतर 2 दिवस झालं आले, पण काहीच नाही काम करणं झालं. घरातलं पण खूप जास्त काम आहे आणि व्हिडिओ एडिटिंगला अजिबात टाईम नाही. हो, आता मेडिकल घेतलं आणि अजून हॉस्पिटलमध्ये एकदा दाखवायचं आहे. अजून रिक्षा पॉईंटला जाईल, खूप लांब आहे. मला वाटते 10 मिनटं तरी लागतील, कारण की इथून बरंच लांब आहे. आणि मला तर म्हणजे इतकं थकवा आल्यासारखं झालं. रिक्षा पॉईंटपर्यंत पण मला चालवणं असं झालं आणि तिथं पण गेल्यावर रिक्षाला पण वेळ लागला, तर मग अवघड आहे. गोळ्या वगैरे आत्ता घेतल्या हॉस्पिटलमध्ये. रिक्षा पॉईंट असून थोडासा लांब आहे आणि त्याच्या अगोदरच श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे. तर म्हटलं की आत्ता वाजलेले आहेत 11 आणि रिक्षा पण एवढ्या लवकर परत नाही जात. तर म्हटलं रिक्षा पॉईंटला गेल्यापेक्षा अगोदर केंद्रामध्ये जाऊयात, कारण की मार्गशीर्ष महिना चालू आहे अजून. आणि आम्ही फर्स्ट मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आम्ही केंद्रात गेलो. मला वाटते आज शेवटचा गुरुवार असेल, तर म्हटलं जवळच आहे. आणि तिथून मग परत तिथे थोडा वेळ थांबता येईल आणि मग तिथून रिक्षाने परत घरी जाता येईल. आणि मेन म्हणजे गुरुवारी ओपन असतं, आज पण गुरुवार आहे. नवीन रस्त्याने आली दुसऱ्या, <laughs> कारण की मी इकडून कधी नव्हते आले. तर आता इथून केंद्र जवळ आहे आणि हे आहे गणपती मंदिर. तर अगोदर म्हटलं आता आले तर गणपती मंदिराचं दर्शन घेऊया. गणपती मंदिरात दर्शन घेऊन मग केंद्रात जाऊया, कारण की रिक्षा तर एवढं लवकर नाही निघत, भरायला उशीर लागतो. तर चला अगोदर दर्शन घेऊया. सो आत्ता गणपती मंदिरात दर्शन झालं आणि आता जायचं आहे केंद्रामध्ये. केंद्रामध्ये दर्शन घेतलं की लगेच रिक्षामध्ये जायचं.
दर्शनासाठी चाललो आहोत. तर तिथलं दर्शन घेऊयात. आणि आता थोडंसं मला बरं वाटायला, कारण की खूप थकवा आल्यासारखं झालं. आपण दर्शन वगैरे घेतलं, थोडंसं रिलॅक्स वाटायला लागलं. आता तिथं दर्शन घेऊयात आणि मग लगेच परत रिक्षाने रिटर्न घरी जायचं. सो ते मंगल कार्यालय आहे.
हो, आज उशीर झाला.
याच मंगल कार्यालयावरती आमचं लग्न झालं होतं. केंद्राच्या आणि गणपती मंदिराच्या जवळच आहे. इथं गजानन मंगल कार्यालय आहे. तर इथं आमचं लग्न झालं होतं. सो इथे जवळच आहे. सो आता केंद्रामध्ये दर्शन वगैरे झालं आणि क्रिस्टल पण घेतलं, कारण की आम्ही गेल्या वेळेस आलतो ना, तर तेव्हा घ्यायचं होतं, पण तेव्हा नाही घेणं झालं. तर आत्ता क्रिस्टल घ्यायचं. तर आत्ता छान दर्शन झालं गुरुवारमुळे, कारण की आम्हाला अगोदर जास्त करून इथं केंद्र आहे हे पण माहिती नव्हतं. तर आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आलतो, तर त्याच्यावर <laughs> फक्त एक गुरुवार नाही झाला, तर ही तिसरी वेळेस आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं दर्शन करूया, कारण की रिक्षाला पण टाईम असणार आहे आणि म्हटलं दुसरं पण काही खरेदी करायचं नव्हतं आणि मला मेन म्हणजे मला आज केंद्रात यायचंच होतं, त्याच्यासाठी मी थोडं लांब होतं तरी पण आले. आधी हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथून नंतर मग केंद्रात आले. गणपती मंदिराचं पण दर्शन झालं. तर चला आता घरी निघूयात, रिक्षाला जास्त वेळ नसायला पाहिजे. एकटी असल्यामुळं आणि नवीन रस्ता आहे त्याच्यामुळं मला काही थोडासा गोंधळ झाला. आणि मेन म्हणजे मॅपला ओपन करायला नेट पण संपलं माझं. तर आत्ता थोडीशी समोर आल्याच्या नंतर माझ्या लक्षात आला रस्ता, कारण की मी दोन वेळेस आलते, ते रुद्रांच्या पप्पासोबतच आलते आणि आत्ता आले ते एकटीच आले. आणि नेट ओपन केलं तर ते पण बंद आहे. म्हटलं मॅपने रस्ता बघावं कुठून जातो ते. तर आत्ताशी काल माझ्या लक्षात आलं रस्ता. तो आत्ता आला रिक्षा पॉईंट, कारण की अर्धा रस्ता माझ्या लक्षात नव्हता आणि नंतर थोडंसं समोर आलं की लक्षात आलं की कोणत्या साईडने यायचं, कारण की जाताना मी वेगळ्या साईडने गेले आणि येताना वेगळ्या साईडने आले. रिक्षाच्या पाठीमागच्या साईडने आले, तर त्याच्यामुळे इथं देवीचं मंदिर पण होतं आणि म्हटलं मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, तर म्हटलं इथं लगेच दर्शन घेऊया. आणि मग इथं साईडलाच रिक्षा पॉईंट होते.
सो आत्ता दर्शन वगैरे झालं आणि आता जाऊया रिक्षामध्ये बसण्यासाठी, कारण की खूप उशीर झाला आहे. आणि मला तब्येत पण बरी नाही वाटलेली, पाय ते खूप दुखत आहे. तर मंदिराचं दर्शन घेतलं. ह्या साईडला रिक्षे थांबत आहे. पलीकडच्या साईडने आलो तर इकडं पाठीमागं यावं लागतं आणि मी इथं केंद्रात गेल्यामुळे त्या साईडने आले तर लगेच मंदिर लागतं. तर बघू शकता, इथं रिक्षा वगैरे थांबलेली आहे. आता जाऊयात घरी. हो, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे ना. शेवट नाही, अजून एक पडतोय म्हणताय. हो, पण धरतायत वाटतं, धरतायत. सो आत्ता कॉलनीमध्ये उतरले आणि आत्ता वाजलेले आहेत 12. सो मला 1.5 तास लागला, म्हणजे मी 10:30 वाजता इथून घरून गेलते आणि घरी यायला 12 वाजले. आणि जास्त पण म्हणजे हॉस्पिटलमध्ये गर्दी पण नव्हती, फक्त मला केंद्रात वगैरे जायचं होतं म्हणून वेळ लागला. आणि म्हटलं की रिक्षाला पण टाईम असेल, त्याच्यामुळे मी पण पटकन केंद्रात जाऊन आली. आता बघूयात घरी रुद्रांश आलाय का नाही, कारण की तो माझ्या अगोदरच बाहेर गेलता. आणि अजून घरी गेल्यावर मला गोळ्या वगैरे घ्यायच्या, औषध घ्यायचं आहे, थोडंसं आराम करावं म्हटलं, कारण की खूप थकवा आल्यासारखं झालं. BP पण थोडासा कमी सांगितलं आहे. आणि घरी गेल्यावर पण माझे भांडे राहिले, कपडे राहिले, 2 दिवसाचे कपडे राहिलेत, लग्नाला वगैरे गेलते. तर काल पण नाही धुणं झाले. काल पण मी पण काल मार्केटमध्ये गेले, तिथून यायला पण खूप उशीर झाला. आणि आज तर अजिबात बरं वाटत नाही आहे, म्हणजे मी रात्रभर जागी आहे सर्दीमुळे. तर म्हटलं चला आता थोडा वेळ आराम करावे आणि नंतर 1-2 तासाच्या नंतर मग आता मी काम करणार आहे. रुद्रांशला थोडंफार नाश्त्याला काहीतरी बनवते. सो रुद्रांश माझ्या अगोदर घरी आला, तर आता त्याला जेवण घालायचे. ते जेव्हापासून लग्नावर आलो तेव्हापासून काही माझ्यापाशी थांबाना पण, जेवणा पण.
आवाज दिले चल चल म्हटलं तरी येतच नाही. तर आत्ता म्हटलं माझं आवरून घेते आणि गोळ्या वगैरे घेते. सो आत्ता घरी पोहोचले, कारण की रिक्षा पडणे पण यायला मला 5-10 मिनटं लागले, कारण की तो पण थोडासा लांब आहे. तर असं म्हणजे बरं नसल्यामुळं असं अशक्तपणा आल्यासारखं झालं आहे. डॉक्टरांनी थोडंसं BP कमी सांगितलं आहे, तर म्हटलं 2 दिवस आराम करा, व्यवस्थित होईल. तर आत्ता मेडिकल वगैरे घ्यायचं आहे. आणि ऋतुराज तर आत्ता 12 वाजले, तो सकाळपासून त्याने काहीच नाही खाल्लं. आणि मी चल म्हटलं तरी माझ्यासोबत आला पण नाही आहे. आणि आत्ता पण मी चल म्हणते, आत्ता पण नाही आला. पण अगोदर मेडिकल घ्यावं आणि नंतर त्याला थोडंसं नाश्त्याला बनवते, कारण की मी सकाळी पण बनवलं नव्हतं. आणि नंतर माझं खूप जास्त काम राहिले, कपडे भांडे वगैरे, तर ते नंतर आवरणार आहे. थोडासा अगोदर आराम करते. तर हा ब्लॉग्स मी इथंच एंड करत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण नवीन व्हिडिओ अपलोड केली की सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.